राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर इथं एका कारमधून गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, पंढरपूर ते कुरुल रोडवर मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर इथं राज्य उत्पादन शुल्कच्या पंढरपूर पथकानं सापळा रचून समाधान पठाण गायकवाड व 19, राहणार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर हा त्याच्या MH 12 NX 2193 या वाहनातून गोवा राज्य निर्मित आणि महाराष्ट्र राज्यात विक्रीला प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. वाहनाची झडती घेतली असता त्यात कागदी खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये गोवा राज्य निर्मित 750 मिलीलिटर क्षमतेच्या रॉयल क्लास व्हिस्कीच्या 122 सीलबंद प्लॅस्टिक बाटल्या, ॲड्रियल क्लासिक व्हिस्कीच्या 70 सीलबंद बाटल्या, मॅकडॉल नंबर 1 व्हिस्कीच्या 180 मिलीलिटर क्षमतेच्या 48 सीलबंद प्लॅस्टिक बाटल्या तसंच विदेशी मद्याची बनावट 3000 बुच्चं मिळून आल्यानं आरोपी समाधान गायकवाड याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांच्यासमोर हजर केला असता न्यायालयानं आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. या कारवाईत एकूण 2,72,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली.